नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल सातपुते तुम्हाला अमृत ज्यूसविषयी थोडी माहिती देणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनण्याचं एकमेव कारण हे की ही प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचावं. हा व्हिडिओ बनण्याचं एकमेव कारण हेच आहे की ही अमृत ज्यूस घरोघरापर्यंत पोहोचावं, सर्वसामान्य लोकांची जी समस्या आहे ही दूर होवं, ह्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तरी ह्या अमृत ज्यूस पिल्याच्यानंतर मला का रिझल्ट आला, मला काय फायदा झाला, ह्याच्याविषयी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तरी मला चार पाच चार महिन्याखाली मला पोटामध्ये गॅस्ट्रिक अल्सर झाला. अल्सर झाल्याच्यानंतर डॉक्टरने सांगितले होते की इंडोस्कॉपी, क्लोनोस्कॉपी करावं लागली होती. क्लोनोस्कॉपी केल्याच्यानंतर तात्पुरती मला दोन दोन तीन तीन हजार रुपयाच्या एका एका महिन्याच्या दवा दिल्या जाते त्या वक्ताला. जवळजवळ तीन महिने दवा खाल्ली, त्याच्यानंतरही मला काही रिझल्ट आला नाही. पोट दुखायचं ते दुखूच लागत दुखतच होतं. परंतु त्या वक्ताला मला माझे मित्र ज्योतिबा दळवे यांनी मला या प्रोडक्टविषयी थोडीशी माहिती सांगितली की बाबा हे प्रोडक्ट घेऊन बघ, तुला आराम भेटेल. हा प्रोडक्ट चांगल्या चांगल्यानं अल्सर झालेल्याला कमी झालेला आहे, पोटामध्ये कोणाला जर गॅस बनत असेल, ह्या समस्या दूर झालेल्या आहेत, तर तू हे औषध घेऊन बघ, काय रिझल्ट येते ते मला सांग. ज्योतिबा दळवे आहे आमचे मित्र, ह्यांच्यावर विश्वास ठेवून मी हे प्रोडक्ट मागवलं. तर पहिल्या दोन बाटल्यामध्येच असा चमत्कार झाला मित्रांनो, खोटं नाही सांगत, की पूर्णपणे माझं पोट दुखायचं. आता माझी तिसरी बॉटल आहे तरी मी एकदम ओके झालो, ओके. असे पैसे दवाखान्यामध्ये भरपूर पैसे घातले मी, तरी मला काही रिझल्ट आला नाही. परंतु ह्या अमृत ज्यूसनं इतका मला फायदा झाला की मित्रांनो, मी मी आता एक पण चांगली जिंदगी जगत आहे. हमेशा पोटामध्ये दुखायचं, सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम, असा एक मिनिट नव्हता की माझं पोट दुखत नव्हतं. परंतु ह्या अमृत ज्यूसनं मी एकदम ओके झालेलो आहे मित्रांनो. तरी कुणाला काही कसलाही आजार असो, अगदी सहाशे पन्नास हजारावर हे प्रोडक्ट काम करतं मित्रांनो, हे सर्वांनी आधी लक्षात घ्यावं. परत दुसरी गोष्ट आहे की ही ही ज्यूस कोणीही घेऊ शकतं, अगदी लहान मुलापासून वयोवृद्धपर्यंत ही सर्वांनी ज्यूस घ्यावे. ज्याला किडनी स्टोन असेल, बी पी असेल, थायरॉईड असेल, काहीही असेल, अगदी गुडघेदुखी, कंबरदुखी असे काही आजार असेल ते सर्वांनी ही औषध घ्यावे. अगदी सर्व आजारावर ही रामबाण उपाय आहे. Thank you मित्रांनो.